लक्षात घ्या महाराज, महावैष्णव माऊली ज्ञानोबाराय फार गोडपणे वर्णन करतात. राजहंसापुढे चाचूचे आरगडे, तोडी जेवी क्षीर निराचे. राजहंस ज्या प्रमाणात दूध आणि पाणी वेगळं करून पितो ना, त्या प्रमाणात प्रत्येक गावागावात आणि प्रत्येक सोसायटीत अशा दोन टोळ्या निर्माण झाल्या सर. पहिली टोळी महिला मंडळ तुमच्याकडे सोसायटीत आली, जिला मंथरा म्हटलं जातं, मंथरीची टोळी. रामराज्यात एक मंथरा होती, किती? एक. पण एका मंथरेनं एका अयोध्येचं, देवाच्या नगरीचं स्मशान केलं. आता प्रत्येक सोसायटीत आणि प्रत्येक फेजला अशा पाच पाच मंथरा आहेत, आहेत की नाही? ज्या तुम्हाला पावला पावलावर भेटतील, तुमच्या सुनेबद्दल, तुमच्या सासूबद्दल तुमच्या मनात विष निर्माण करतील. आणि एकदा तुमच्या कुटुंबात वाद निर्माण झाले की सोसायटीच्या गार्डनमध्ये बसून तुमच्या कुळाचा उद्धार करतील. मग अशा मंथरांचं ऐकून ज्या घरात आपली वंशवेल वाढणार त्या सासरचा, आणि जी सून आपल्याला सगळ्या शेवटी पाणी पाजणार आहे त्या सुनेचा विचार करायचा की अशा मंथरांचं ऐकून आपलं कुटुंब उद्ध्वस्त करायचं. माझ्या बहिणींनो, एवढा विचार या सप्ताहाच्या निमित्तानं करू शकलात तरी तुमच्या घराचा स्वर्ग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दिवशी तुमच्या घराचा स्वर्ग होईल त्या दिवशी देहाचं मंदिर होईल, आणि ज्या दिवशी देहाचं मंदिर होईल त्या दिवशी पंढरीचा परमात्मा त्या मंदिरामध्ये विराजमान होईल, तेव्हा या प्रपंचातला तुमच्या जीवनातला परमार्थ साजरा होईल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. आणि दुसरी टोळी पुरुष मंडळी तुमच्याकडे आली, गावकीन भावकी. ही टोळी तर डबल डेंजर राहते. ही 5 रुपयाच्या कटिंग चहामध्ये अमृतुल्य आल्यापासून 10 झालाय बाबा तो. आता त्या 10 रुपयाच्या कटिंग चहामध्ये एकच ठरवते कोणत्या भावांमध्ये भांडणं लावायची. ही टोळी तुम्हाला पावला पावलावर भेटेल, तुमच्या भावंडांबद्दल तुमच्या मनात विष निर्माण करेल. आणि एकदा विषाची ठिणगी तुमच्या कुटुंबाबद्दल तुमच्या अंतकरणात निर्माण झाली की पहिल्यांदा तुमच्या घराची दोन घरं करण्यासाठी फक्की घेऊन ही टोळी सगळ्यात पुढे असेल. आणि कोर्टात जायचा प्रश्न निर्माण झाला तर वकील पाहून द्यायलाही ही टोळी सगळ्यात पुढे असेल. पण जेव्हा कोर्टाची पहिली तारीख पडेल ना, तेव्हा सोसायटीच्या आणि गावाच्या कट्ट्यावर बसून तुमच्या कुळाचा आणि कुटुंबाचा उद्धार करणारी सुद्धा हेच कावळे असतील. मग अशा कावळ्यांचं ऐकून आपलं कुटुंब उद्ध्वस्त करायचं की त्यांना कानापासून दूर ठेवून आपल्या कुटुंबाचा विचार करायचा. एवढा विचार या निमित्तानं, या सप्ताहाच्या निमित्तानं वास्तवात करू शकलो तरी मला वाटतं वास्तवामध्ये आपला सप्ताह खऱ्या अर्थानं सफल होईल आणि ते आपल्या आध्यात्मिक जीवनातलं यश असेल. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे.